संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बांधकाम कामगार बार्शी सेंटर येथे सेंटरचे इंचार्ज पिंगळे व त्यांचा स्टाफ यांचा सत्कार करण्यात आला बार्शी सेंटरवर इंचार्ज इंगळे व त्यांचा स्टाफ मजूर बांधकाम कामगारांना व्यवस्थितरित्या त्यांचे व्हेरिफिकेशन करून देतात आणि कामगारांच्या काही अडचणी असल्यास त्यांना समजावून सांगणे अशा पद्धतीने बार्शी सेंटरचा पूर्ण स्टाफ हा चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे वीस आणि तेवीस तारीख आणि शासकीय सुट्टी कलेक्टरांनी डिक्लेअर केल्यामुळे या दोन तारखेचे पंचवीस तारखेस व्हेरिफिकेशन ठेवल्यामुळे सर्व बांधकाम कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले बांधकाम कामगार आयुक्त यांचे संघटनेच्या वतीने सर्व बांधकाम कामगारांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले कार्यक्रमात सोलापूर जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर सोलापूर उपजिल्हाध्यक्ष राजाभाऊ जाधव महिला संघटक शोभा कवाडे मेघा दट्रास या सर्वांनी बांधकाम कामगार आयुक्त साहेब आणि सर्व सेंटरचे से आभार मानले

यांचे कामाची पद्धत जर बघितली तर आम्हाला आवडली संघटना म्हणून आम्ही आज जी संघटनेच्या वतीने या वार्षिक क्षेत्रच्या पूर्ण सत्कार करता व मी बांधकाम कामगारांना एक सांगू इच्छितो की बांधकाम कामगारच्या माध्यमातून जनआरोग्य योजनेचा लाभ चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळत आहे तर जनआरोग्याचा लाभ घ्यावा

आम्ही माझ्या वडगाव काढी येथे पंच्याहत्तर लोकांचे शिबिर घेऊन तीन पंच्याहत्तर वयस्कर लोक व त्यांचे जे काय बांधकाम कामगार आहेत त्यांना पंच्याहत्तर त्यांना आम्ही मेडिकेशनचा वाटाफळ शाखेच्या माध्यमातून झालाय एका व्यक्तीला कमीत कमी आठशे ते नऊशे रुपयाच्या महिन्याच्या बळ्या मिळतात तर तुम्ही ते जे काम करता ज्याच्याकडे काम करता त्यांना विचारा की बाबा हे फक्त बांधकामकाराचे फायदे काय फक्त काय दिलेले ते तुम्हाला माहित नसल्यामुळे तुम्हाला लाभ घेताय हा तर तुम्ही ज्याच्याकडे ते काम करताय मला त्याला पहिला असे काय विचारा की बाबा हे कशा पद्धतीचं बांधकाम काम आहे आणि ह्याच्यात काय लाभ आहे या फायदा पूर्ण Bantu kan karena ini wah seru, lokasi jawa hit di seru, bantu kan karena beli di kota. Gua akan ambil pasti dia sampai ujian, apalagi jadi jam jadi jika sekali jadi gua